काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, या प्रशासनाचं करायचं काय? आरोग्य अधिकाऱ्याची प्रतिनियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोग्य अधिकाऱ्याची प्रतिनियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या आरोग्य अधिकाऱ्याची प्रतिनियुक्ती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे, या महापालिका प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या महापालिका प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर.
शक्ती पक्षाचा प्रहार पक्षाचा
विजय असो. विजय असो. बच्चू कडू.
अपना.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
करायचं काय?
खाली मुंडीवर.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरोग्य मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे होश में आओ, होश में आओ.
महापालिका आयुक्त होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महापालिका खाली मुंडीवर पाय.
होश में.
चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं. खाली मुंडीवर पाय.
होश में आओ, होश में आओ.
महापालिका आयुक्त होश में आओ.
मुर्दाबाद.
तानाजी सावंत मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
तानाजी सावंत मुर्दाबाद.
नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
चले जाओ, चले जाओ.
आरोग्य अधिकारी चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
आरोग्य अधिकारी चले. मुंडीवर पाय.
अरे, भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अधिकारी होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अपना भिडो.
बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा. प्रहार जनशक्ती.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. बायोक्लीन कंपनीच्या विरोधात वेळोवेळी आपण आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर बायोक्लीन कंपनीचा ठेका रद्द करून एसएसला सर्व्हिसेसला ठेका देण्यात आला. SS सर्व्हिसेसला ठेका दिला असतानंतर जे जळीतकांड झालं, पाईप जे आहेत स्मार्ट सिटीचे, करोडो रुपयाचे जे नुकसान झालं ते SS services यामुळं झालं. SS सर्व्हिसेसच्या कंपनीमध्ये त्या ह्याला आग लागल्यानंतर संबंधित जे आगीचं जे काही आहे ते तिकडं पसरली, ते पाईप पूर्ण जळून गेले. पण अजूनपर्यंत त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई आयुक्त, महापालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासनाने केलेली नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे राखी सुहास माने म्हणून इथं जे आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिकेला आलेले आहेत, त्यांची प्रतिनियुक्तीवर म्हणजे नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रतिनियुक्ती म्हणून संबंधित अधिकारी MBBS DPH आणि MBBS MPH असं त्यांचं जे काही शिक्षण आहे ते असताना सुद्धा संबंधित आणि त्यांच्या याच्यामध्ये, त्यांच्या GRमध्ये किंवा त्यांच्या ते पत्र जे काढलेलं आहे, त्यांचं नियुक्ती प्रतिनियुक्तीचं पत्र, त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती घालण्यात आलेल्या आहेत की तुम्हाला जर तिकडून कोणी जरी तक्रार केली तर तुम्हाला परत बोलवण्यात येईल.
वेगवेगळ्या पद्धतीच्या अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत. जर नियुक्तीपत्र दिलं तर संबंधित अधिकाऱ्याला अटी व शर्ती घालण्यात येत नाहीत. यांची नियुक्ती प्रतिनियुक्ती जी केलेली आहे ती तानाजीराव सावंत आपले आरोग्यमंत्री आणि महापालिकेचे आयुक्त असतील यांची गफलत मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून आर्थिक देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात या बाबतीत झालेली आहे. त्यामुळंच त्यांची प्रतिनियुक्ती करण्यात आलेली आहे. आम्ही आत्ताच महापालिका आयुक्तांना भेटायला आलो, जनता दरबार चालू आहे. संबंधित लोकरे साहेबांना भेटलं. लोकरे साहेबांनी आपल्या पत्राच्या ह्याच्या अनुषंगाने शासनाला पत्र पाठवतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे काही चाललेलं आता आंदोलन आहे आपण मागं घेत आहे आणि याच्यानंतरचं जे आंदोलन राहील ते आम्ही मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री साहेब असतील किंवा तानाजीराव सावंत असतील किंवा महापालिकेचे आयुक्त असतील यांच्या तिरडी यात्रा काढल्याशिवाय राहणार नाही, महापालिकेत आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची प्रतिनियुक्ती ही चुकीची झालेली आहे, चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि ती रद्द होणं गरजेचं आहे. धन्यवाद.